नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दलच्या ताज्या अपडेटबद्दल. सर्वप्रथम सरकारने दिलेलं वचन आठवा. पंधराशे रुपयांचं वचन पूर्ण झालंय आणि पुढे एकवीसशे रुपयांचं वचनही योग्य वेळी पूर्ण केलं जाईल असं सरकारने स्पष्ट सांगितलंय. त्यामुळे या योजनेबद्दल कोणतीही शंका ठेवायची गरज नाही. विरोधक सुरुवातीपासूनच म्हणत होते की महिलांना काही पैसे मिळणार नाहीत, पण प्रत्यक्षात लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. काहींना एकदम तीन हजार वळाले तर काहींच्या खात्यात पंचेचाळीस हजार, पंच्याहत्तर हजार एवढी रक्कम जमा झाली. त्यामुळे सरकारची योजना फसवी नाही हे स्पष्ट झालंय. आता महत्त्वाचा मुद्दा, ऑगस्ट महिन्याचा म्हणजे चौदावा हप्ता. हा हप्ता महिलांच्या खात्यात सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे अकरा सप्टेंबरपासून जमा झाला. याची माहिती स्वतः महिला आणि बाल विकास मंत्र्यांनी ट्विट करून दिली होती. आता प्रश्न असा पडतोय की सप्टेंबरचा म्हणजे पंधरावा हप्ता कधी मिळणार? मागच्या काही महिलांचा अनुभव पाहिला तर प्रत्येक हप्ता लेट होताना दिसतोय. एप्रिलचा हप्ता मेमध्ये, मेचा जूनमध्ये, जूनचा जुलैमध्ये, जुलैचा ऑगस्टमध्ये आणि ऑगस्टचा सप्टेंबरमध्ये मिळाला. त्यामुळे सप्टेंबरचा हप्ता सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान अजूनही काही बहिणींचे पैसे थांबलेले आहेत, कारण सव्वीस लाख बहिणींची पडताळणी चालू आहे. काहींनी खोटी कागदपत्र देऊन या योजनेचा लाभ घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे जिल्हानिहाय अधिकारी प्रत्यक्ष घरी जाऊन तपास करतायत. खरी पात्र बहिणींना नक्कीच पैसे मिळणार आहेत यात शंका नाही. महिलांची मोठी मागणी आहे की या योजनेसाठी एक फिक्स तारीख जाहीर व्हावी, म्हणजे दर महिन्याला एक तारखेपासून शेवटपर्यंत वाट पाहण्याची वेळ येणार नाही आणि शैक्षणिक, दवाखान्याची किंवा इतर महत्त्वाची कामं वेळेत पूर्ण करता येतील. म्हणून बहिणींनो लक्षात ठेवा, ऑगस्टचा हप्ता मिळाला आहे, सप्टेंबरचा हप्ता थोडा उशिरा मिळेल पण नक्कीच मिळेल. पडताळणी सुरू असल्याने थोडं संयम ठेवावं लागेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.